नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला माझ्या घराच्या समोर जी बाग केली आहे फुलांची आणि भाज्यांची ती दाखवणार आहे. तर मग चला पाहूया. ही मी मिरचीची झाडं लावली आहेत. याला मिरच्या पण आता धरत आहेत. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मिरचीची झाडं आहेत. हे जे झाड आहे ते सफेद मिरचीचं झाड आहे, हे लाल मिरचीचं झाड आहे आणि हे जे झाड आहे त्याला छोटी छोटी हिरव्या मिरच्या येतात. आणि हे जे लाल झाड तुम्ही पाहताय हे लाल माठ म्हणजे त्याला आपण लाल भाजी देखील म्हणतो, त्याचं झाड आहे. आणि आता या झाडाला त्याच्या बिया देखील येणार आहेत. हे आहे गोकर्णाचं झाड, याला जांभळी फुलं येतात, या कलरची जांभळी फुलं येतात. त्याचबरोबर हा, हा आहे सफेद अनंत आणि इथे आहेत वालीच्या शेंगा. त्या दिवशी आम्ही एकदा भाजी करून खाल्ली, आता या शेंगा पुन्हा धरत आहेत. आणि इथे आम्ही शोभेसाठी थोडीशी ग्रीन ग्रास लावली आहे. इथे मी मेथी, लाल भाजी, गवारीची झाडं, मिरचीची झाडं लावली आहेत. आणि हे आहे चाफ्याचं झाड.